आज दिनांक एकोणतीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी नारायण मंगल कार्यालय Bhadgaon येथे दोन वाजेच्या सुमारास शेतकरी सहकारी संघाची वार्षिक सर्वसाधारण सभा दोन हजार पंचवीस व आदर्श शेतकरी सन्मान सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी प्रथम दिवंगत शेतकरी सभासद शहीद जवान यांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. यावेळी मागील प्रोसिडिंग मंजूर करून अहवाल वाचन करण्यात आले. शेतकी सहकारी संघाचे चेअरमन भैयासाहेब पाटील यांनी प्रास्ताविक केले. पाचोरा Bhadgaon मतदारसंघाचे आमदार किशोरआप्पा पाटील, जिल्हा बँक संचालक मेहताब सिंग नाईक, माजी जिल्हा सदस्य विकास पाटील, माजी नगराध्यक्ष राजेंद्र जिभाऊ पाटील, डी डी पाटील सर, अमोल नाना पाटील यांनी मनोगत व्यक्त केले. शेतकी संघाच्या वतीने यावेळी Bhadgaon तालुक्यातील शेतकऱ्यांचा स्मृतिचिन्ह, शाल, गुलाब पुष्प देऊन शेतामध्ये केलेले नवनवीन प्रयोग व उत्पन्न वाढीवर भर देणाऱ्या एकसष्ट शेतकऱ्यांचा आमदार किशोरआप्पा पाटील यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. यावेळी मंचावर पाचोरा Bhadgaon मतदारसंघाचे आमदार किशोरआप्पा पाटील, समन्वय समिती अध्यक्ष युवराज आबा पाटील, माजी नगराध्यक्ष राजेंद्र पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य विकास पाटील, जिल्हा बँक संचालक मेहताब सिंग नाईक, कृषी उत्पन्न बाजार समिती उपसभापती पी ए पाटील, डॉक्टर प्रमोद पाटील, माजी सभापती कैलास पाटील, गोंडगाव माजी सरपंच नेहरू पाटील, गुडे सरपंच पाटील, शिवसेना तालुका अध्यक्ष माजी सैनिक समाधान भाऊ व सुधाकर पाटील, शिवसेना शहर प्रमुख अजय चौधरी, शेतकी संघाचे आजी माजी चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालक मंडळ, शेतकी संघाचे मॅनेजर, लिपिक, कर्मचारी व बहुसंख्य शेतकरी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमानंतर अल्पोपहाराची व्यवस्था करण्यात आली होती.
साहेब, आजची शेतकरी संघाची वार्षिक सर्वसाधारण सभा पार पडली, त्यात शेतकरी सन्मान सोहळा झाला, काय सांगाल आपण?
तर मी पहिल्यांदा अ, Bhadgaon तालुका शेतकी संघाचे चेअरमन, त्यांचे सर्व संचालक आणि Bhadgaon तालुक्यातील सर्व सन्मान्य सभासदांचं मनापासून अभिनंदन आणि कौतुक करतो की आपण अनेक साखर कारखान्यांच्या सर्वसाधारण सभा पाहतो, अनेक संस्थांच्या सर्वसाधारण सभा पाहतो, पण त्या संस्थांच्या सर्वसाधारण सभांमध्ये अनेक प्रकारचे गोंधळ पाहायला मिळतात. पण गेल्या दहा बारा वर्षापासून मी या ठिकाणी पाहतोय, प्रत्येक वेळा जनरल मिटिंगला मी या ठिकाणी येतो, परंतु अतिशय अ, अ, चांगल्या वातावरणामध्ये या सर्वसाधारण सभा पार पडतात. आणि त्याचं कारणही तसं आहे की या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सहकार क्षेत्राची वाताहत होत असताना या तालुक्याचा शेतकी संघ हा प्रगतीच्या दिशेने वाटचाल करताना आपल्याला पाहायला मिळतो आणि म्हणून त्यांचं करावं तेवढं कौतुक थोडं आहे. त्यांनी या शेतकी संघाचं वार्षिक उत्पन्न वाढवण्याच्यासाठी अनेक उपाययोजना डोळ्यासमोर ठेवलेल्या आहेत आणि मला खात्री आहे की ते येणाऱ्या वर्ष दोन वर्षामध्ये यशस्वी करून येणाऱ्या काळात शेतकी संघ हा अतिशय सिल्की म्हणजे येणारं वर्ष हा सिल्की भाग भांडवल मानणारा शेतकी संघ असेल असं मला खात्रीलायक या ठिकाणी सांगावं असं वाटतं. आणि आज विशेष बाब म्हणजे शेतकी संघाने एक नाविन्यपूर्ण कार्य केलं की ज्या शेतकऱ्यांच्या भरोश्यावर हा शेतकी संघ चाललेला आहे त्यांचं कुठेतरी कौतुक केलं पाहिजे, त्यांचा सन्मान केला पाहिजे. आणि म्हणून या Bhadgaon तालुक्यात खरं म्हणजे सगळेच शेतकरी अतिशय प्रगतिशील असे वाटचाल करणारे शेतकरी आहेत, त्याच्यामुळे त्यांच्यात निवड करणं ही अतिशय कसोटीची गोष्ट होती. पण अशाही परिस्थितीत त्यांनी जवळपास एकावन्न प्रगतिशील शेतकऱ्यांना या ठिकाणी शील्ड देऊन, शाल श्रीफळ देऊन त्यांचा सन्मान केला. ही एक अतिशय वाखाणण्याजोगी गोष्ट या शेतकी संघाचे चेअरमन आदरणीय भैयासाहेब आणि त्यांच्या सर्व सन्मान्य संचालकांनी केली. त्यांचं मी मनापासून अभिनंदन आणि कौतुक.
आप्पासाहेब, संपूर्ण महाराष्ट्रासह आपल्या पाचोरा Bhadgaon मतदारसंघात अतिवृष्टीचा कहर झालाय. त्यात शेतकऱ्यांकडनं ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी होत आहे. त्यात आपण कशी मदत कराल?
हे निश्चितपणे जी काही मागणी आपल्या शेतकरी बांधवांची आहे, मी माझ्या आयुष्यात आजपर्यंत एवढा पाऊस कुठेही कधीही पाहिला नाही. मीच काय, माझ्यापेक्षाही ज्येष्ठ नागरिक या ठिकाणी असतील त्यांनी सुद्धा या तालुक्यात एवढा पाऊस किंवा एवढ्या पावसाचा कहर या ठिकाणी पाहिला नाही. त्याच्यामुळे शेतकरी बांधवांची असलेली जी मागणी आहे ती शंभर टक्के रास्त आहे. कारण जर तुम्ही पाहिलं तर मला वाटतं शंभर एम एमच्या वरती जर का पाऊस असेल तर तो ओला दुष्काळ जाहीर करावा अशा एनडीआरएफ चे निकष आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये पाचोरा आणि Bhadgaon तालुक्यात जवळपास दोनशे सत्याहत्तर मिलीमीटर पाऊस या मागच्या पंधरा दिवसामध्ये या ठिकाणी झाला आहे. शंभर टक्के नद्या नाल्या या तुडुंब भरून किंवा ओसांडून त्या वाहत आहे. त्यांच्या बरोबरच जवळपास दोन अडीच हजार घरांचे नुकसान या दोघी तालुक्यांमध्ये झालंय. जवळपास चोवीसशे जनावर या म्हणजे गाई, म्हशी, बैल आणि बकऱ्या, शेळ्या यांचं जवळपास दोन हजार पशुधनाचं नुकसान झालेलं आहे आणि जवळपास तीन साडेतीन हजार कोंबड्या या मारल्या गेलेल्या आहेत. म्हणजे इतकं प्रचंड वाताहत या तालुक्यामध्ये झालेली आहे. त्याच्यामुळे त्यांची जी मागणी आहे ती शंभर टक्के रास्त आहे. त्यांच्या मताशी मी सहमत असून मी शंभर टक्के हा तालुका, हा मतदारसंघ ओला दुष्काळ जाहीर करण्यासाठी शेतकरी बांधवांच्या पुढे एक पाऊल असेल एवढंच खात्रीने या निमित्तानं.
धन्यवाद आप्पासाहेब. आजची आपल्या Bhadgaon शेतकी संघाची वार्षिक सा- सर्वसाधारण सभा पार पडली. त्यात किती शेतकऱ्यांचा सन्मान केला गेला?
आज आपल्या शेतकी संघाच्या माध्यमातून एकसष्ट शेतकऱ्यांचा आदर्श शेतकरी सन्मान दोन हजार पंचवीस हे हॅशटॅग केले जे काही आम्हाला आमदार साहेब आणि आमचे सर्व सन्माननीय संचालक यांच्या सगळ्यांच्या संकल्पनेतून आणि आमचे सगळ्या ज्येष्ठ श्रेष्ठ नेत्यांच्या संकल्पनेतून हा सन्मान होता. शेतकऱ्यांचा एकसष्ट शेतकऱ्यांचा सन्मान होता.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.